Pune म्हणजे शांत, सुसंस्कृत आणि I T राजधानी म्हणून ओळखलं जाणारं शहर, जिथे जगभरातून विद्यार्थी शिक्षणासाठी येतात आणि हजारो युवक युवती I T क्षेत्रात भविष्य घडवण्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेतात. पण या चकाकीच्या मागे एक काळोखी दुनियाही आहे, जी दिसत नाही पण वावरते अगदी आपल्या शेजारी. आता याच पुण्यात गेली तब्बल पंचवीस वर्ष एक महिला आपलं काळं साम्राज्य चालवत होती. तिचं नाव होतं kalyani deshpande. पुण्याच्या सावलीत पंचवीस वर्ष सेक्स रॅकेट चालवत होती. आता हे रॅकेट फक्त शरीराचं नव्हतं, तर हे रॅकेट होतं मानसिक, सामाजिक आणि आर्थिक गुलामीचं. आता आज आपण उलगडणार आहोत एक धक्कादायक कथा, जी आपल्या सभ्य समाजाच्या मुखवट्याआड दडलेली आहे. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. एका साध्या मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेल्या कल्याणीचा प्रवास कोणालाही धक्का देईल असा आहे. सुरुवातीला ती बीपीओ मध्ये काम करणारी एक सामान्य महिला होती. तिचं आयुष्यही सामान्यपणे सुरू होतं, पण एका चुकीच्या मैत्रिणीच्या ओळखीतून ती पोहोचली एका हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटमध्ये आणि इथूनच सुरू झाली एका क्राईम क्वीन बनण्याची सुरुवात. काही महिन्यातच ती फक्त यंत्रणेमध्ये नाही तर रचनेतही सामील झाली. तिला हे समजलं होतं की पुण्यातील कॉर्पोरेट आणि I T सेक्टरमध्ये झपाट्याने वाढणारा तणाव, एकटेपणा आणि नात्यांचा अभाव यांचं रूपांतर करता येतं ते म्हणजे पैशात. आणि तिने तेच केलं. हाय प्रोफाईल क्लायंटसाठी सेक्स वर्कर्स पुरवणं हे तिचं मुख्य काम बनलं. पण हे सगळं अगदी स्मार्टली. ती स्वतः कधी समोर यायची नाही. तिच्या अंडरमध्ये पाच ते सहा सेल टीम्स होत्या, ज्या ठराविक भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं मुलींची भरती करायच्या. आता या मुलींना सुरुवातीला इव्हेंट कॉर्डिनेटर, हॉस्पिटॅलिटी असिस्टंट किंवा हाय पेड फ्रीलान्स वर्क असं सांगून बोलावलं जायचं. काही मुली पैसे आणि लक्झरी आयुष्याच्या नादात राहायच्या, तर काहींच्या हातात पर्यायच नसायचा. काही जणींना तर फोटो आणि व्हिडिओ दाखवून ब्लॅकमेल केलं जात होतं. कल्याणीचं साम्राज्य केवळ हे पुण्यापुरतंच नव्हतं, तर तिचं नेटवर्क मुंबई, नाशिक, कोल्हापूर, बेंगळुरू पर्यंत पोहोचलेलं होतं. फक्त कॉल आणि एखाद्या ऍपवरून क्लायंटसाठी डील व्हायची. तिने स्वतःचं एक सिक्रेट कोड सिस्टीम बनवलं होतं, जे तिच्या एजंट्स, क्लायंट्स आणि मुलींमध्ये वापरलं जायचं. आता पोलिसांसाठी हे फोडणं अगदी कठीण होतं. इतकी वर्ष कल्याणीने हे रॅकेट चालवलं, पण आतापर्यंत ती कशी वाचली हा महत्वाचा प्रश्न सर्वांना पडतोय. तर त्याचं कारण तिचे काही एजंट्स पोलीस खात्यात, राजकारणात आणि सोशल सर्कलमध्ये सक्रिय होते. काही वरिष्ठ अधिकारी सुद्धा तिचे नॉन डिस्क्लोज क्लायंट होते असं तपासातून पुढे आलंय. त्यामुळे तिला कोणी सहजपणे हात लावू शकत नव्हतं. ती drugs, parties, V I P deals अशा गोष्टींपासून दूर होती, कारण तिचं लक्ष होतं क्लास सिस्टीम आणि सिक्रेसी. तिच्या सर्व व्यवहारांमध्ये रोख पैशाचा किंवा क्रिप्टोचा वापर होत होता.
यामुळे तिचं आर्थिक साम्राज्य कधीही ट्रॅक होत नव्हतं. मात्र दोन हजार चोवीस मध्ये एक घटना घडली जी तिच्यासाठी टर्निंग पॉइंट ठरली. एक I T professional जो तिच्या नेटवर्कचा भाग होता, त्याने एका एन जी ओ कडून मदत घेऊन कल्याणीच्या रॅकेट विरोधात पुरावे गोळा करायला सुरुवात केली. तीन महिन्यात एक गुप्त ऑपरेशन उभं राहिलं. Police, cyber cell, social workers आणि महिला आयोगाच्या सदस्यांनी मिळून तिला ट्रॅप केलं. एका टॉप क्लायंटला लाईव्ह बुकिंगमध्ये पकडून कल्याणीच्या एका हाय प्रोफाईल अपार्टमेंटवर छापा टाकण्यात आला. तिथून सापडली एक शॉकिंग डायरी, ज्यात दोनशेहून अधिक क्लायंटची माहिती, मुलींची लिस्ट आणि त्यांच्या वेळापत्रकांची नोंद होती. आता पुण्यातील कुप्रसिद्ध कल्याणी देशपांडेला पिंपरी चिंचवडच्या अंमली विरोधी पथकाने आंध्र प्रदेशमधून बेड्या ठोकल्यात, पण ती अजूनही कोर्टात आत्मविश्वासाने उभी राहते. तिचा असा विश्वास आहे की मी कोणाला त्रास दिला नाही, फक्त गरज भागवली. पण कायदा तिला दोषी ठरवतोय आणि तिच्यावर मानव तस्करी, अनैतिक व्यापार, आर्थिक फसवणूक, धमकी देणे, गुन्हेगारी कट रचणे अशा अनेक गंभीर कलमातून खटला सुरू आहे. पण या घटनेमधून अजून एक मोठा प्रश्न उभा राहतोय आणि तो म्हणजे एका प्रगत शहरात, शिक्षित समाजात इतकं मोठं रॅकेट चालू शकतं? I T ऑफिसमध्ये बसलेला व्यक्ती जेव्हा संध्याकाळी डबल लाईफ जगतो तेव्हा या समाजात कुठेतरी गंभीर गळती आहे आणि त्या गळतीचा उपयोग kalyani deshpande सारख्या व्यक्ती करतात. आज ती जेलमध्ये असली तरी तिच्या नेटवर्कचे बरेच सुटे धागे अजूनही बाहेर आहेत. तिची जागा घेणारे इतर कल्याणी उद्याच्या पुण्यात पुन्हा तयार होत नसतील याची काय हमी? आता कल्याणी देशपांडेच्या अटकेने एक रॅकेट बंद झालं असलं तरी तिच्या जागी दुसरं कोणी याचा धुरा हाती घेतंय का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.